कधी कधी एका राज्याचं राजकारण हे गुन्हेगारी थ्रिलर सारखं वाटतं. पात्र तीच असतात, नावं मोठी, चेहरे ओळखीचे, पण प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न, खेळ कोण खेळतोय? आणि आज महाराष्ट्रातही नेमकं तेच घडते. एकेकाळी एकत्र असलेले पवार कुटुंबातील दोन प्रमुख चेहरे आज दोन वेगळ्या दिशांनी चालतायत. पण अचानक आता बातमी येते, शरद पवार गट आणि अजित पवार गट पुन्हा एकत्र येणार. हे ऐकताच संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण दणाणून गेलं. पण या बातमीमागचं सत्य काय आहे, ही कहाणी कुठून सुरू झाली आणि कुठे पोहोचले, ही गोष्ट समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागं जावं लागेल. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. 1999 भारतीय राजकारणात एक मोठं वळण आलं. काँग्रेस पक्षात बंडखोरी झाली. शरदचंद्र पवार, PS Sangma आणि तारिका अनवर या तिघांना विदेशी नागरिकत्व असल्याची सोनिया गांधी पंतप्रधान होऊ नये असा मुद्दा मांडला आणि तिथून जन्म झाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. शरद पवार अनुभवी, दूरदर्शी आणि राजकारणातला खेळाचा ग्रँड मास्टर, यांच्या नेतृत्वाखाली पक्ष वाढत गेला. महाराष्ट्रात काँग्रेस आणि NCP मिळून सरकार बनवायचे ठरवले आणि सत्तेचा कालावधी सुरू झाला जवळपास 15 वर्षे. या काळात अजित पवार, शरद पवार यांचे पुतणे, पण राजकीय नातं जास्त गुंतागुंतीचं. ते जलसंपदा मंत्री, उपमुख्यमंत्री आणि एकेकाळी बारामतीचे दुसरे दादा झाले. त्यांच्या निर्णय क्षमता, आक्रमक बोलणं आणि कार्यपद्धतीने ते लोकांच्या लक्षात राहिले. पण सत्ता नेहमीच गोड नसते, ती मधासारखी असते. जितकी गोड तितकी चिपकणारी. 2014 मध्ये सत्ता गेली, भाजप सत्तेत आला आणि तिथून सुरू झाली अंतर्गत अस्वस्थता. 23 नोव्हेंबर 2019 महाराष्ट्राच्या राजकारणात एक सकाळ आली जी आजही लोक विसरले नाहीत. राजपाल भवनात पहाटे 5 वाजता शपथविधी. देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री आणि अजित पवार उपमुख्यमंत्री. सगळे चक्रावले. महाविकास आघाडीच्या चर्चा सुरू होत्या, पण अजित पवार यांनी भाजप सोबत सरकार केलं, तेही गुपचूप. पण हे सरकार 80 तासही टिकलं नाही. राजकीय दडपण, घरातील मतभेद आणि शेवटी अजितदादा पुन्हा शरद पवारांच्या गटात परतले. त्यावेळी वाटलं होतं आता सगळं ठीक झालं, पण खरं पाहिलं तर त्याच दिवशी बी पेरलं गेलं, फाटाफुटीचं बी. 2023 जुलै महिना, शिंदे फडणवीस सरकार महाराष्ट्रात स्थिर होतं, पण NCPच्या आत पुन्हा गडबड सुरू होती. अजित पवार गटातील अनेक आमदार आपल्याला सत्ता हवी, मंत्रीपद हवं असं म्हणू लागले. 2 जुलै 2023 रोजी संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसला. अजित पवार यांनी आपले 8 आमदारसह सरळ शिंदे फडणवीस सरकारमध्ये प्रवेश केला. त्यांना उपमुख्यमंत्री पद मिळालं आणि इथे सुरू झाली नवीन अध्याय, NCPची फाटाफूट. यानंतर सुरू झाली खरी कायदेशीर लढाई. दोन्ही बाजूंनी निवडणूक आयोगाने दावा दाखल केला. खरा पक्ष आम्हीच असा दावा दोन्ही बाजूंकडून. फेब्रुवारी 2024 मध्ये निवडणूक आयोगाने निर्णय दिला, अजित पवार गट हा अधिकृत NCP असेल आणि त्यांना घड्याळ हे चिन्ह दिलं. शरद पवार यांच्या गटाला NCP नाव देण्यात आलं. राजकारणात ही फक्त फाटाफूट नव्हती, ही होती भावनांची विभागणी. एका घरातून दोन गट तयार झाले, एक सत्तेत, दुसरा विरोधात.
संपूर्ण महाराष्ट्र पाहत होता. 83 वर्षीय शरद पवार अजूनही मैदानात. त्यांचा आत्मविश्वास अजूनही तसाच. मी राजकारण सोडणार नाही, मी अजून लढणार आहे, लोक माझ्यावर विश्वास ठेवतात, अशा वक्तव्याने त्यांनी आपल्या गट पुन्हा एकत्र केलं. पण राजकीय रणांगण बदललं होतं. एकेकाळी ज्यांनी अजितदादा अजितदादा म्हणत जय जयकार केला, तेच आज भाजपसोबत मंत्रिमंडळात बसले होते. आता शरद पवार गटाला नव्याने संघटन उभा करावं लागलं होतं. स्थानिक पातळीवर गावे, नगरपंचायती, नगर परिषदा इथून पुन्हा सुरुवात करायची होती. नोव्हेंबर 2025 राज्य निवडणूक आयोगाने घोषणा केली, महाराष्ट्रात नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुका 2 डिसेंबरला, मतमोजणी 3 डिसेंबरला. ही घोषणा होताच संपूर्ण राज्यातील राजकीय गणित बदललं. महायुती एका बाजूला महाविकास आघाडी आणि दुसऱ्या बाजूला शिवसेना. पण प्रश्न होता, युती होणार की स्वबळावर लढणार? त्याच काळात मुंबईतील YB Chavan सेंटरमध्ये शरद पवार गटाच्या महिला विभागाची 2 दिवसीय महत्वाची बैठक सुरू झाली. ही बैठक फक्त संघटनात्मक नव्हती, ही होती रणनीतीची बैठक. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या बैठकीत मोठा निर्णय घेण्यात आला. स्थानिक परिस्थिती पाहून युती करा, पण भाजप सोबत युती करू नका. ही ओळ म्हणजे अजित पवार गटासोबतही युती नाही. म्हणजे स्पष्टपणे शरद पवार गटाने संकेत दिला, आम्ही कोणत्याही परिस्थितीत भाजपच्या गटाशी जाणार नाही. पण राजकारणात सस्पेन्स कधी संपतो का? ज्यावेळी या बैठकीची बातमी बाहेर आली त्याचवेळी माध्यमांनी मंथळा दिला, शरद पवार गट अजितदादा गटासोबत स्थानिक पातळीवर युती करू शकतो. लोकांना धक्का बसला, कारण एकीकडे बैठकीत सांगितलं जातं भाजप सोबत नाही, पण दुसरीकडे अफवा उठवतात अजितदादांशी हात मिळवणी. राजकीय गल्लीबोळात चर्चा सुरू झाली. टीव्ही चॅनल्सवर ब्रेकिंग न्यूजवर पवार एकत्र येणार, कौटुंबिक समझोता, राजकारणात पुन्हा एकत्रता. पण सत्य काय होतं याचा शोध घेणं कठीण झालं होतं. शरद पवार गटांचं अधिकृत म्हणणं स्पष्ट होतं, आम्ही समान विचारांच्या पक्षासोबत आघाडी करू, भाजप किंवा त्यांचे सहयोगी यांच्यासोबत नाही. अजित पवार गटांचं म्हणणं होतं, आम्ही राज्यातील विकासासाठी काम करतोय, राजकारण बाजूला ठेवून प्रशासन चालवायचं आहे. पण वास्तवात काय होतं, भाजप आणि शिंदे गटाच्या बैठकीत अजित पवार गटाला जागा मिळण्यात अडचणी येत होत्या. महायुतीतही सीट शेअरिंग वाद सुरू होता. म्हणून अनेक तज्ज्ञ म्हणत होते, दोन्ही गटांचं मन अस्वस्थ आहे, पण पुन्हा एकत्र येणं हे राजकारणात अशक्य नाही. सामान्य मतदार गोंधळलेला. बारामतीत अजितदादा तर शरद पवार गटात सुप्रिया सुळे, एकाच घरात दोन पक्ष, गावोगाव चर्चा, दोघे परत एकत्र आले तर राजकारणात कोणावर विश्वास ठेवायचा? या गोंधळात अजून एक गोष्ट वाढली, स्थानिक निवडणुकात कार्यकर्तेच अडचणी. कोणत्या गटात राहायचं, कोणत्या गटाला साथ द्यायची हे ठरवणं अवघड झालं. सध्याच्या क्षणी अधिकृत पातळीवर कोणत्याही गटाने युतीची घोषणा केलेली नाही. शरद पवार गट स्वतंत्रपणे रणनीती आखतोय, अजित पवार गट महायुतीसोबत राहतोय.
पण राजकारणात सगळं अंतिम ठरतं का? इतिहास साक्षी आहे. राजकारणात कधीच कधीच काही नाही असं नसतं. आज जे विरोधक आहेत ते उद्या मित्र बनतात. आज जे एकत्र आहेत ते उद्या शत्रू होतात. आज महाराष्ट्राचं राजकारण शांत दिसतंय, पण या शांततेखाली काहीतरी मोठं शिजतंय. पुढच्या काही दिवसात किंवा कदाचित काही तासात संपूर्ण समीकरण बदलू शकतं. कारण जेव्हा पवार घराणं हालचाल करतं तेव्हा महाराष्ट्राचं राजकारण हादरतं. ही गोष्ट अजून संपलेली नाही. बैठकीच्या आत काय ठरतं, कोणत्या जिल्ह्यात युतीची चर्चा सुरू झाल्या आणि शरद पवारांनी केलेलं एक गुप्त पाऊल ज्यामुळे सगळा खेळ उलटा झाला. पण आता ही गोष्ट फक्त घरगुती नाही, ही राज्याच्या सत्तेच्या पायावर थरथर निर्माण करणारी गोष्ट आहे. कारण आता निवडणुका जाहीर झाल्या आहेत आणि प्रत्येक पक्ष, प्रत्येक नेत्यामागे एक विचार आहे. सत्ता कशी टिकवायची किंवा सत्ता पुन्हा कशी मिळवायची. मुंबई YB Chavan सेंटरचा कॉन्फरन्स हॉल, भिंतीवर राष्ट्रवादी पवार गटाचं चिन्ह, घड्याळासारखी टिक टिक करणारी विचारधारा, पण वेळ वेगळी. बैठकीचा अजेंडा काही साधा नव्हता. संपूर्ण राज्यभरातील महिला पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष आणि समन्वय सगळे जमले होते. बाहेर मीडिया थांबलेली, आत दरवाजे बंद. शरद पवार शांत बसलेले, पण त्यांच्या डोक्यात एक खोल विचार. काही वेळानंतर एक निर्णय ठरतो, भाजपसोबत युती नाही, स्थानिक पातळीवर परिस्थितीनुसार निर्णय घ्या. ही वाक्य बाहेर आली आणि महाराष्ट्रातील राजकीय गल्लीबोळात गोंधळ उडाला. म्हणजे अजित पवार गटासोबत युती शक्य आहे की हा भाजप विरोधी संदेश आहे? पण शरद पवार गटाचं सूत्र असलेले नेते म्हणाले, ही बैठक विचारधाराबाबत होती, युतीबाबत नाही. मात्र राजकारणात नाही म्हणजे होईलच नाही असं नसतं. संपूर्ण महाराष्ट्रात जिथे पवार कुटुंबाचं नाव आहे तिथे बारामतीचं वेगळं स्थान आहे. एकीकडे अजितदादा पवार बारामतीचे विद्यमान आमदार, तर दुसरीकडे सुप्रिया सुळे बारामती लोकसभा मतदारसंघाची खासदार. सत्तेच्या दोन बाजू, पण गाव तेच, जनता तीच आणि आडनाव एकच, पवार. गावात चर्चा होती, युती जर झाली तर बारामती एकत्र येईल का, की घरातील भिंती अजून उंच होतील? सुप्रिया सुळे यांनी एका मुलाखतीत स्पष्ट सांगितलं, राजकारणात विचार महत्वाचा असतो, नातं नव्हे. ही ओळ लोकांनी मनात कोरली, कारण ती होती पवार घराण्याच्या अंतर्गत मनस्थितीचं प्रतिबिंब. दुसरीकडे सत्ताधारी महायुतीतही चित्र फारसं स्थिर नाही. भाजप, शिंदे सेना आणि अजित पवार गट तिन्ही बाजूंनी ताण निर्माण झालेला. सीट शेअरिंगचा वाद, कोण कुठल्या नगरपालिकेत लढणार, कोण कुठल्या नगरपंचायतीत उमेदवार देणार यावरून गोंधळ. एका ठिकाणी भाजप कार्यकर्ते म्हणतात आमच्या जागेवर अजित पवार गट उमेदवार देतोय, तर दुसरीकडे अजितदादांचा गट म्हणतो आम्हाला सत्तेत समान वागणूक नाही. म्हणजे आतूनही महायुतीत फट पडायला सुरुवात झाली. या परिस्थितीत जर शरद पवार गटाने थोडा वेगळं पाऊल उचललं तर संपूर्ण राजकीय समीकरण उलटू शकतं.
नांदेड, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात स्थानिक नेते दोन्ही पवार गटाशी संवाद ठेवताना दिसतात. राज्यस्तरावर विरोध असला तरी गाव पातळीवर आम्ही एकत्र लढू शकतो असं काही ठिकाणी कार्यकर्ते सांगतायत. या चर्चेमुळे माध्यमं अधिकच सक्रिय झाली. टीव्ही हेडलाईन, अजितदादा आणि शरद पवार एकत्र, राजकारणात पुन्हा पवार पॉवर. लोक सोशल मीडियावर लिहू लागले, काय माहीत निवडणुकीच्या आधीच काहीतरी मोठं घडेल. 83 वर्षाचे शरद पवार अजूनही सक्रिय आहेत. त्यांचा राजकीय खेळ अद्याप तीक्ष्ण आहे. त्यांना ठाऊक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे भविष्यातील विधानसभा निवडणुकांची दिशा. त्यामुळे त्यांनी रणनीती आखली, प्रत्येक जिल्ह्यात स्थानीय गठबंधन बनवा. भाजप विरोधात असलेला कोणताही पक्ष, काँग्रेस, उद्धव सेना, समाजवादी पक्ष किंवा स्थानिक आघाड्या, सर्वांसोबत ताळमेळ ठेवा. याचा अर्थ अजित पवार गट वगळता सर्वांसोबत चर्चा शक्य आहे. पण राजकारणात परिस्थिती वेगाने बदलते. अजित पवार सध्या सरकारचा भाग आहे. त्यांचा गट समाधानी नाही. अनेक आमदारांना वाटतंय आपण भाजप सोबत आलो पण आपल्याला अपेक्षित वजन नाही मिळालं. काही मंत्रिपदे न मिळाल्याने नाराजी आहे. त्याचवेळी अजित पवार गटाचं जनाधार टिकवणं कठीण झालंय, कारण कार्यकर्त्यांनी विरोधकांकडून सत्ता विकणारी अशी टीका सहन करावी लागली आहे. म्हणूनच राजकीय विश्लेषक म्हणतात, अजित पवार गट भविष्यात स्वतंत्र ओळख टिकवू शकत नाही. अशा परिस्थितीत जर स्थानिक पातळीवर शरद पवार गटासोबत तात्पुरती आघाडी केली तर त्यांना काही जागा मिळवणं सोपं होईल. पण ही शक्यता अजून अफवाच्या पातळीवरच आहे. माध्यमं चर्चा करत होती, शरद पवार अजितदादांवर हल्ला का करत नाही? कारण ते समजून होते, हल्ला केला तर विरोध वाढतो, शांतता ठेवली तर भीती वाढते. त्यांनी थेट भाष्य केलं नाही, त्यांनी फक्त ओळ उच्चारली. काळ बदलतो पण विचार बदलू नये ही वाक्य एवढी साधी होती, पण त्यांचा अर्थ खोल होता. अजित, तू कुठेही जा पण विचारांचा गाभा सोडू नकोस, हे वाक्य आजही लोकांमध्ये चर्चेत आहे. नोव्हेंबर 2025च्या मध्यावर अनेक वृत्तवाहिन्यांनी मंथळे दिले, पवार घराण्यात पुन्हा एकत्र येण्याची शक्यता. काहींनी तर लिहिलं, मुंबईत गुप्त बैठक, दोन्ही गटातील प्रमुख नेते एका ठिकाणी. पण प्रत्यक्षात त्या बैठकीचा आणि अजित पवार गटाशी काही संबंध नव्हता. ती होती शरद पवार गटाची संघटन बैठक. तरी सुद्धा लोकांचा विश्वास आणि संशय दोन्हीही वाढले होते. राजकारणात जे दिसतं ते नेहमी खरं नसतं आणि जे खरं असतं ते नेहमी दिसत नाही. डिसेंबरच्या सुरुवातीला मतदान ठरलं आहे, म्हणजे फक्त काही आठवडे बाकी. सगळ्या पक्षांनी प्रचार सुरू केला. शरद पवार गट विचारधारेचा प्रचार करतोय, अजित पवार गट विकासाचं ब्रँडिंग करतोय आणि भाजप स्थैर्याचा नारा देतोय. पण जमिनीवर प्रत्येक मतदाराच्या मनात एकच उत्सुकता, यावेळी कोण जिंकणार? गावातल्या चहाच्या टपरीवर चर्चेचा एकच विषय, पवार पुन्हा एकत्र येणार का? जर दोन्ही पवार गट एकत्र आले तर NCPचे मुळे मतदारसंघ पुन्हा मजबूत होईल. जर दोन्ही पवार गट एकत्र आले तर NCPची मुळे मतदारसंघ पुन्हा मजबूत होईल. शरद पवार गटाचा अनुभव आणि अजित पवार गटाची सत्ता हे दोन्ही एकत्र आले तर महायुतीसाठी धक्का ठरेल.
पण जर दोघे वेगळे राहिले तर भाजपला फायदा होईल, कारण विरोधकांचं मत विभाजित होईल. राजकारणात हाच डिवाइड अँड विनचा खेळ चालतो. शरद पवार यांनी एकदा म्हटलं होतं, राजकारणात कायमचा शत्रू आणि कायमचा मित्र असं काही नसतं. हे वाक्य आज पुन्हा सुसंगत आहे. कदाचित आजचे विरोधक उद्या सहयोगी होतील. कदाचित अजित आणि शरद पुन्हा एकत्र येतील किंवा कदाचित कायम वेगळेच राहतील. इतिहासात असं अनेकदा झालंय. आता फक्त काही दिवसातच मतदान होणार आहे. पवार गट एकत्र येईल की वेगळ्या वाटेवर जाईल याचं उत्तर मतपेटीतच दडलं आहे. मात्र राजकारणातील सूत्रधार अजूनही शांत आहेत. कोणीही थेट उत्तर देत नाही. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एकच भाव, वेट अँड वॉच. आज महाराष्ट्राचं समीकरण स्थिर दिसतंय, पण ही स्थिरता म्हणजे शांत वादळासारखी आहे. जेव्हा ते फुटेल तेव्हा सत्तेचे सगळे पत्ते पुन्हा बदलतील. कारण जेव्हा पवार हलतात तेव्हा राज्य हलतं. ही होती महाराष्ट्राच्या राजकारणातली सध्याची थरारक कहाणी. पण खेळ अजून संपलेला नाही. पुढचा भाग कधी येईल ते ठरवतील पवार साहेब स्वतः. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.